गुढीपाडवा जवळ येतोय. गुढीपाडवा म्हटलं की आपण सर्वच जण मार्केटमधून साखरेच्या गाठी किंवा साखरेच्या माळा विकत आणतो. तर या व्हिडिओमध्ये आज आपण घरच्या घरी फक्त दोनच मिनिटात मार्केटसारख्या पांढऱ्या शुभ्र साखरेच्या गाठी किंवा माळा कशा बनवायच्या ते बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने जास्त भांड्यांचा वापर न करता फक्त आप्पेपात्रामध्ये आज आपण दोनच मिनिटांमध्ये ह्या साखरेच्या पांढऱ्या शुभ्र माळा किंवा गाठी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकाल खूप छान मस्त खस्ता झालेली आहे, अजिबात जास्त कडक झालेली नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आप्पेपात्राला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही काहीही लावू शकता. एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्यामध्ये आपण दोरा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला गाठ जितपत मोठी किंवा छोटी करायची आहे त्यानुसार दोरा आपण कट करून घ्यायचा आहे व या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे किंवा चांगला धुवून घ्यायचा आहे. आता आपण ज्या आप्पेपात्राला तूप किंवा तेल लावून घेतलेलं आहे त्यामध्ये हा दोरा या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आप्पेपात्रामध्ये दोरा आपल्याला छान सेट करून घ्यायचा आहे. मध्ये थोडासा खाली खोलगट भागामध्ये दाबून ठेवायचा आहे. त्यामुळे आपण जो वरून साखरेचा पाक टाकतो त्यामध्ये हा दोरा छान सेट होतो, त्यामुळे गाठी आपल्या अजिबात तुटल्या जात नाहीत. संपूर्ण दोरा या पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे. आता आपण गाठी बनवायला सुरुवात करूया. साखरेची एक गाठ किंवा एक माळ बनवण्यासाठीचं हे परफेक्ट प्रमाण आहे. एका छोट्या वाटीने एक वाटी भरून आपण साखर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला पाच ते सहा चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. साखर आपल्याला पूर्णपणे ओली करून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त पाण्याचा इथे आपल्याला वापर करायचा नाही. साखरेमध्ये पाणी टाकून साखर चांगली आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, थोडीशी ओलसर करून घ्यायची आहे. साधारण पाच ते सहा चमचे इथे मी पाणी ओतून घेतलेलं आहे, त्यापेक्षा जास्त पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही. साखर पूर्णपणे चांगली ओली झालेली आहे. आता आपण कढई गॅसवर ठेवून घेऊ. मीडियम फ्लेमवर साखर आपल्याला पाण्यासोबत चांगली ढवळून घ्यायची आहे. साधारण दोन मिनिटं साखरेचं पाणी आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगलं उकळवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एक सतत हलवत राहायचं आहे, त्यामुळे साखर खाली लागली जाणार नाही. साखरेमध्ये भरपूर प्रमाणात मळी असते, त्यामुळे साखर आपण पाण्यासोबत उकळल्यानंतर त्याचा रंग थोडासा काळसर होतो व आपण ह्या गाठी तयार केल्यानंतर गाठी मार्केटसारख्या पांढऱ्या शुभ्र दिसत नाही. त्यामुळे आज आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत, ती म्हणजे या मिश्रणामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त दुधाचा आपल्याला वापर करायचा नाही. दूध टाकल्यानंतर हे मिश्रण आपल्याला अर्धा मिनिटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे. याला चांगली उकळी आली की वरती थोडासा काळसर जो फेस येतो ती म्हणजे साखरेची मळी असते, ती आपल्याला संपूर्णपणे काढून टाकायची आहे.
साधारण अर्धा मिनटं हे मिश्रण चांगलं आपण उकळवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकाल वरती थोडासा जो जास्त काळसर फेस आलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. ज्या चमच्याने आपण साखरेमध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं त्याच चमच्याने तीन ते चार चमचे आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. वरती आलेले संपूर्ण काळसर फेस आपण काढून टाकलेला आहे. या पद्धतीने गाठीसाठीचं लागणारं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ते चेक करूया. एका प्लेटमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यावरती थोडासा हा पाक टाकून पाहायचा आहे. या पद्धतीने एका जागी तो गोळा झाला किंवा त्याचा छान एक गोळा तयार झाला की समजून घ्यायचं पाक आपला परफेक्ट तयार झालेला आहे. यापेक्षा जास्त कडक देखील ठेवायचा नाही किंवा जास्त पातळ देखील ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकाल अगदी सहजपणे ही गाठ किंवा ही आपण जी गोळी तयार करून घेतलेली आहे ती सहज ती लवचिक होते. गाठीसाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच त्याच्या गाठी तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकाल मिश्रण जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आप्पेपात्रामध्ये दोन दोन चमचे मिश्रण आपण सोडून घेऊ. ही प्रोसेस करणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण खूप स्पीडमध्ये आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर साखरेचा पाक लगेचच थिक व्हायला सुरुवात होते व गाठी फसल्या जातात. त्यामुळे हे मिश्रण खूपच गरम आहे तेच आपल्याला पटकन गाठी तयार करून घ्यायच्या आहेत. आप्पेपात्रामध्ये दोन दोन चमचे मिश्रण टाकून आप्पेपात्र आपण दोन मिनटं छान थंड करून घ्यायचं आहे, सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये गाठी पूर्णपणे छान सेट होतात. तुम्ही बघू शकाल खूप मस्त अशा पांढऱ्या शुभ्र गाठी तयार झालेल्या आहेत. चमच्याने थोड्याशा आपण या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपण दोरा जर एकदम ओढला तर गाठी तुटू शकतात, त्यामुळे चमच्याने या पद्धतीने आपण त्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत. खूप मस्त पांढऱ्या शुभ्र साखरेच्या गाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकाल अगदी मार्केटमध्ये मिळते त्याच पद्धतीची पांढरी शुभ्र गाठ तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या येत्या गुढीपाडव्यासाठी घरच्या घरी अगदी दोनच मिनिटांमध्ये मार्केटसारखी परफेक्ट साखरेची माळ किंवा गाठ नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.